नाशिक लोकसभेतून उभं राहा मग मी सांगतो, जरांगेंचा थेट भुजबळांना इशारा. मनोज जरांगे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राचा दौरा करतायत. अशातच नाशिक लोकसभेतून छगन भुजबळांनी फक्त उभं राहावं मग आमची भूमिका सांगतो असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला. आज पुण्यातील देहू संत तुकाराम महाराजांच्या चरणी लीन झाले. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना भुजबळांबद्दल जास्तीचं काही विचारू नका, त्यांनी लोकसभा लढायचं अंतिम केल्यावर सांगतो असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला. मराठा आरक्षणासाठी लढा सुरू असताना ओबीसी नेते छगन भुजबळ आणि जरांगेंमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली होती. अशातच भुजबळ नाशिक लोकसभेतून नशीब आजमावणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यालाच अनुसरून पत्रकारांनी जरांगेंना छेडलं असता मराठा समाजाला राज्यभर कोणकोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं हे ठरवावं, पण नाशिक लोकसभेत जर भुजबळ उभे राहिले तर मग तिथं काय भूमिका घ्यायची हे मी त्यावेळी सांगतो असा इशारा थेट जरांगेंनी भुजबळांना दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.